पवार. माझं मूळ गाव जामखेल, तालुका साक्री, जिल्हा धुळे, पण सध्या नाशिकमध्ये आहे कार्यरत, प्राथमिक शिक्षक म्हणून. कविता घेतो. कवितेचं शीर्षक आहे गहाण. गहाण. कहर केला पावसाने जिथे तिथे कोसळून. कहर केला पावसाने जिथे तिथे कोसळून, गेले वाहून घरदार, झाडे पडली उन्मळून. रक्ताचं करून पाणी, रक्ताचं करून पाणी तारला होता संसार. ढगफुटी महापुराने, ढगफुटी महापुराने केलं आयुष्य संहार. डोळ्या देखत पिके सारी, डोळ्या देखत पिके सारी, माती सकट झाली नष्ट. डोळ्या देखत पिके सारी, माती सकट झाली नष्ट. वाहून गेले तर बळीराजाचे काळजातले स्वप्न आणि कष्ट. बायको पोरं वाचावीत म्हणून, बायको पोरं वाचावीत म्हणून धडपडत होता कुंकू. बायको पोरं वाचावीत म्हणून धडपडत होता कुंकू. संघर्षाची मशाल घेऊन, संघर्षाची मशाल घेऊन म्हणे निसर्गाला कसा जिंकू, निसर्गाला कसा जिंकू. आटापिटा केला तेव्हा, आटापिटा केला तेव्हा कुंकू झाडाला अटकला. आटापिटा केला तेव्हा कुंकू झाडाला अटकला. गुर पोर जातील कसे, गुर पोर जातील कसे, बापाने जीव गहाण टाकला, बापाने जीव गहाण टाकला. कहर केला पावसाने जिथं तिथं कोसळून, कहर केला पावसाने जिथं तिथं कोसळून. धन्यवाद. जय जोहार.